नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो. या ठिकाणी आपण इयत्ता चौथीसाठी नवीन घटक या ठिकाणी आहे. पेज नंबर सिक्स आहे, पान नंबर सहा. त्याच्यावर आपण सेमी इंग्रजीमध्ये जी कन्सेप्ट आहे ती या ठिकाणी आपण क्लिअर करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिओमेट्रिकल फिगर्स, जिओमेट्रिकल फिगर्समध्ये सर्कल आपला झालेला आहे. सर्कल आपण त्याच्यासाठी एक व्हिडिओ वेगळा बनवलेला आहे, छोटासा आहे, तो तुम्ही बघा. आता आपण थोडंसं पुढे चाललो. Vertex and side, vertex and side he concept एकदम छान प्रकारे आपण समजून सांगूया, विद्यार्थ्यांना लगेच कळेल. व्हर्टेक्स अँड साईड या ठिकाणी आपल्याला समजून सांगण्यासाठी विद्यार्थ्यांना एक आपण चौरस किंवा स्क्वेअर काढलेला आहे. या ठिकाणी या थोडंसं स्क्वेअर काढलेला आहे. त्या स्क्वेअरच्या या ठिकाणी आपण काय केलं, एक स्क्वेअर काढला, त्याला बरोबर त्या शिरोबिंदूंना नावं दिलेले आहेत. ए बी सी डी हा स्क्वेअर आहे. या स्क्वेअरच्या आतमध्ये एक मी मुलगा काढला, एक बॉय या ठिकाणी उभा आहे, तो मी काढला. आता या बॉयला काय करायचंय, या बॉयला काही प्रश्न पडलेले आहेत, आपल्याला पण पडलेले आहेत की हा बॉय का काढला. तर रामकुमार आणि इकडे बघा, हा बॉय काय म्हणतोय की माझ्या या बघा, आता याला आपल्याला उत्तर विचारायचे, अरे बाबा चेंडू कुठे आहे, बॉल कुठे आहे? तर तो सांगतो या साईडला आहे, इकडच्या साईडला चेंडू आहे, आणि बॅट कुठे आहे, बॅट तिकडच्या साईडला आहे, असं तो सांगतो. हा मुलगा काय म्हणतो, चेंडू या साईडला आहे आणि बॅट या साईडला आहे. ही झालं साईड. पण आता आपण असं थोडी म्हणू शकतो की या साईडला आणि या साईडला, तर त्या साईडला नाव सुद्धा द्यावं लागतं, त्या साईडला काहीतरी नाव असावं लागतं. म्हणून त्याला साईड ही कन्सेप्ट आपल्याला क्लिअर करायची आहे की साईड. तर आता बघा, हा जो बॉय आहे, हा जो मुलगा आहे, तो म्हणतो बॉल माझ्या या साईडला आहे आणि बॅट माझ्या त्या साईडला आहे. तर साईड कोणची झाली, ही जी अख्खी जी रेष आहे इथून ते इथपर्यंत ही जी रेष आहे, ही जी बाजू आहे, ती साईड झाली. कसं, या बाजूला आणि या बाजूला, या साईडला या साईडला. मग साईड म्हणजे काय झालं, बाजू. साईड म्हणजे काय झालं, बाजू. आणि बाजू फक्त बाजू म्हणून चालणार नाही, तर त्या बाजूला एक काहीतरी नाव द्यावं लागेल. तर आता त्याला विचारलं, अरे बाबा बाजूला आहे, साईडला आहे बरोबर, पण कोणत्या साईडला आहे, या साईडला का या साईडला, असं नाही, त्या साईडचं नाव सांग. आता मग त्या साईडचं नाव ठरवावं लागतं. इथून ते इथपर्यंत ती साईड आहे, बाजू इथून इथपर्यंतची आहे, म्हणून त्याला नाव सांगावं लागतं साईड. आणि साईडचं नाव असं असतं बघा, साईडचं नाव असतं ए पासून ते डी पर्यंत साईड. आता हा मुलगा म्हणेल बॉल माझ्या या साईडला आहे, त्या साईडचं नाव आहे ए डी.
ए डी साईडला बॉल आहे. तो त्याचं नाव उलट पण सांगू शकतो. कसं? साईड डी ए असं सुद्धा लिहू शकतो तो, साईड डी ए. कारण ए पासून डी पर्यंत नाव घेतलं तरी ठीक आहे, डी पासून ए पर्यंत नाव घेतलं तरी ठीक आहे. तर या साईडचं नाव दोन प्रकारे लिहिता येतं. कसं? साईड ए डी किंवा साईड डी ए. चेंडू कुठं आहे, बॉल कुठे आहे? साईड ए डी किंवा साईड डी ए. माझ्या बेंचवर दोन मुलं बसलेले आहेत, एक अथर्व आहे आणि एक यश आहे. मी अथर्व आणि यश म्हणणार किंवा यश आणि अथर्व म्हणणार, बेंच तर तोच आहे. तसं आहे साईड ए डी किंवा साईड डी ए. इथून एवढी या साईडला बॉल आहे. आता बॅट कोणत्या साईडला आहे तुम्ही सांगा बरं. आता बॅट कोणत्या साईडला आहे बघा बरं, आणि त्याचं नाव सांगा. येस, साईड बॅट काय म्हणतो तो या साईडला आहे, त्याचं नाव आहे बी सी. त्याचं नाव असं लिहिलं जाईल बी ते सी, बी सी. किंवा दुसरा मुलगा आहे तो काय म्हणणार बी सी, त्याच्याऐवजी तो उलट पण लिहू शकतो. कसं लिहू शकतो? सी बी. असं इथून सी पासून सुरू करेल तो सी बी. ही झाली side C B. B C किंवा सी बी या साईडला बॅट आहे. हे झालं साईडच्या बाबतीत. तर आपण इथले साईड लिहून टाकू. याच्या आपल्याला साईड मिळाले बघा, A D, side A D. आणखीन दुसरी साईड कोणती होती बरं? चेंड बॅटची साईड कोणती होती? एडीच्या इकडची साईड ही झाली. एडी ला उलट त्यांनी लिहिलं होतं, कसं लिहिलं? D A. आणखीन एक प्रकारे साईड लिहिता येते बघा, कशी लिहिता येते? इकडची साईड बघा बॅटची बी सी, आणि त्यालाच उलट कसं लिहिता येतं? C B. आता हे झाल्या फक्त दोन साईड. आता वरच्या साईडचं पण नाव सांगता येतं बघा. समजा याच्या वरच्या साईडला काय झालं, याच्या वरच्या साईडला झाड आहे, ट्री आहे. तर आता त्या ट्रीची साईड सांगा बरं कोणती आहे? ट्रीची साईड सांगा बरं कोणती आहे? D C. इथं लिहितो बरं का मी, डी सी. किंवा मग त्यांनी उलट सांगितलं सी डी. आता याच्या खालच्या साईडला काय करू आपण? खालच्या साईडला इथं स्टार आहे. तर आता खालच्या साईडचं नाव सांगा बरं.
ए बी नाही तर
ए बी. काय नाव होईल? ए बी. नाही तर उलट करा बी ए पण नाव होईल. हे झाले सगळ्या साईड. ह्या काय झाल्या सगळ्या साईड. एवढ्या प्रकारे लिहिता येतात. आता आपण जाऊ थोडस अलीकडं, आपल्याला हे व्हर्टेक्स शिकायचं. व्हर्टेक्स, व्हर्टेक्स समजून घेऊया. आता व्हर्टेक्स जर व्हर्टेक्स नसतील तर साईडच होणार नाही असं आपण समजू. बघा बरं कसं. आता हा जो चौरस आहे, हा जो काय आहे स्क्वेअर आहे. स्क्वेअर कशामुळे झाला?
इकडे बघा, इथे हा जो स्क्वेअर झाला कसा झाला? ही बाजू आणि ही बाजू काय झाली? एकमेकाला वेल्डिंग झाली. एकमेकाला काय झाली? चिकटली, वेल्डिंग झाली. फेविकॉल लावला, कुठं लागला? हे बघा इथं फेविकॉल लागला आहे की नाही? तर इथं फेविकॉल लागला, तसाच इथं पण फेविकॉल लागला, तसाच इथं पण फेविकॉल लागला आणि इथं पण फेविकॉल लागला. त्याच्यामुळं हा आपला स्क्वेअर झाला. त्याच्यामुळं आपण इथं नाव देऊ शकलो. या दोन पॉइंट जिथं मिळाले, दोन बिंदू जिथं मिळाले त्याला आपण काय नाव दिला? ए. इथं काय नाव दिलं? बी. इथं चिकटलं तर काय नाव दिलं? सी. आणि इथं चिकटलं म्हणून नाव दिलं डी. मग काय लक्षात आलं? दोन रेषा ज्या ठिकाणी मिळतात, दोन बाजू ज्या ठिकाणी असे मिळतात, तिथं जो बिंदू तयार होतो, केंद्रबिंदू तयार होतो किंवा पॉइंट तयार होतो, त्याला म्हणतात व्हर्टेक्स. समजलं? त्याला आणखीन मराठी भाषेत जर समजून बघायचं तर काय तयार झाला? बघा, माझ्या फळ्याला इथं एक असा हे तयार झालं, याच्या पुढे फळ इथं काय तयार झाला असा कोप रा, कोप. तसाच याच्यामध्ये पण तयार झाला का नाही? बघा तुम्ही, या चौरसामध्ये, या स्क्वेअर मध्ये कोपरा तयार झाला का नाही? कुठं तयार झाला? मध्ये तयार झाला का? नाही, कोपऱ्यावरच तयार झाला. त्या कोपऱ्यालाच म्हटलं जातं काय? व्हर्टेक्स. मग सांगा व्हर्टेक्स म्हणजे काय?
कोपरा.
कोपरा. इथं मी लिहितो व्हर्टेक्स म्हणजे काय? कोपरा. व्हर्टेक्स म्हणजे कोपरा. आता कोपऱ्याला सुद्धा नावं असतात. सांगा बरं आता, या मुलाच्या इकडच्या साईडला कोणता कोपरा आहे?
ए.
ए. मग आपण इथं लिहिलं बघा, या मुलाच्या इकडे बघा, हा मुलगा जो आहे याच्या या साईडला कोणता कोपरा आहे? ए, म्हणून नाव लिहिलं ए. याच्या इकडच्या साईडला कोणता कोपरा आहे?
बी.
हा, त्याचं पण नाव आपल्याला लिहिता आलं पाहिजे, व्हर्टेक्स बी. व्हर्टेक्स बी. आता इकडच्या साईडला कोणता कोपरा आहे? सी. त्याचं पण नाव लिहिता आलं पाहिजे फक्त सी. आणि इकडच्या साईडला कोणता कोपरा आहे? डी. त्याचं पण नाव लिहिता आलं पाहिजे डी. आता कोपऱ्याला एकच नाव असतं, साईडला दोन दोन नाव आहे. ठीक आहे, तर कोपऱ्याचे नाव मला सांगा. हे बघा, ए नावाचा एक कोपरा आहे बघा इथं, ए, व्हर्टेक्स ए. परत काय नाव आहे? बी. परत काय नाव आहे? सी. सी नावाचा कोपरा. आणि इथं कोणता कोपरा आहे बघा? डी नावाचा कोपरा आहे. कोपऱ्याचे नाव पण सांगता आले आणि साईडचे नाव पण सांगता आले. तुमच्या लक्षात आले का? खरं बोला.
हा, साईड म्हणजे बाजू आणि व्हर्टेक्स म्हणजे कोपरा. साईड म्हणजे बाजू, व्हर्टेक्स म्हणजे कोपरा. याच्यावरून तुम्हाला खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं पान नंबर सहा वर द्यायची आहेत. कोण कोण देणार? छान, धन्यवाद. पात्रा मराठी शाळा.